नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Maharashtra शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत सहभागी गावातील लोकांनी ग्रामपंचायतीचा थकीत कर एकरकमी भरल्यास त्यांना पन्नास टक्के इतकी थेट सवलत देणार असल्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. गावे समृद्ध करण्यासाठी आणि गावातील लोकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसेच शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध योजना गावात प्रभावीपणे राबवण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात सहभागी गावातील लोकांनी ग्रामपंचायतीचा थकीत कर एकरकमी भरल्यास त्यांना थेट पन्नास टक्के इतकी सवलत देण्याची ग्वाही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत सोलापूर येथे आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. या अभियानात पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील जवळपास सहा हजार पाचशे गावे सहभागी होणार असून एक हजार नऊशे वीस गावांना बक्षीस मिळवण्याची संधी आहे. विजेत्या पहिल्या तीन ग्रामपंचायतीच्या सरपंचांना थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मान करण्यात येणार असल्याचंही मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. या अभियानामध्ये गावागावांनी हिरिरीने सहभाग घ्यावा असं आवाहनही मंत्री जयकुमार गोरे यांनी केलं.
आणि वेगवेगळ्या पद्धतीनं काम करणारे सरपंच आहेत. माझ्या आंधळीचा सरपंच आहे, कर वसुलीसाठी लकी ड्रॉ केला त्याने. आंधळीचा सरपंच दादासाहेब काळे म्हणून आहे, कर वसुलीसाठी लकी ड्रॉ केला. ज्यांनी कर भरलं की एक पावती काढायची आणि ते ह्याच्यात टाकायची आणि त्यातनं मग कुणाला फ्रीज मिळाला, कुणाला टी व्ही मिळालं, कुणाला काय मिळालं. ऐंशी पंच्याऐंशी टक्के गावची वसुली आहे. आता मगाशी बोलताना सांगितलं की आता ह्या वसुलीचं करायचं काय, कारण आमच्या निवडणूक आली की आम्ही वसुलच करत नाही. दाखले थांबवायचा का तो विषय आहे, पण मी आता सांगतो, या अभियान कालखंडामध्ये ग्रामपंचायतीच्या कराची वसुली झाली पाहिजे. त्यासाठी या अभियान कालखंडामध्ये जो एकरकमी घरपट्टी भरेल, थकलेली घरपट्टी थकीत जो एकरकमी भरेल त्याला पन्नास टक्के घरपट्टी माफ करण्याचा निर्णय आपण तातडीने घेतो.